आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा आहे त्या शाळांच्या संदर्भातलं हे यवतमाळ जिल्हा परिषदेचं अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्राच्या माध्यमातून दोन महत्त्वाच्या गोष्टी या स्पष्ट होणार आहेत. एक म्हणजे आपल्याकडे रिक्त असणाऱ्या पदांच्या किती टक्के जागा भरावयाच्या आहेत हा पहिला मुद्दा, आणि दुसरा मुद्दा पवित्र पोर्टलवर खाजगी व्यवस्थापनाला ज्या जागा जाहिरातीच्या अनुषंगाने नोंद करावयाच्या आहे ती सुविधा किती तारखेपर्यंत उपलब्ध आहे. हे पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरीही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रत्येक जिल्ह्याचे पत्र हे येत आहे, त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे पत्र समजून घेऊया. शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद यवतमाळ यांचं हे पत्र दिनांक नऊ एक दोन हजार चोवीसचं आहे. हे पत्र माननीय अध्यक्ष आणि माननीय सचिव खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा जिल्हा यवतमाळ आणि माननीय प्राचार्य अथवा मुख्याध्यापक खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित माध्यमिक शाळा जिल्हा यवतमाळ यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक भरती दोन हजार बावीस शिक्षक पदभरतीसाठी बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पदांची पवित्र प्रणालीवर जाहिरात नोंद करण्याबाबत. आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ दिसत आहेत. दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार तेवीसचा पहिला संदर्भ, तर दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीसचा दुसरा संदर्भ. पत्रात काय म्हटलं ते आता आपण समजून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की राज्यातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी शासनाने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचे आयोजन दिनांक बावीस दोन दोन हजार तेवीस ते तीन तीन दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये करण्यात आले होते. सदर परीक्षेस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांकडून पवित्र पोर्टलवर पदभरतीसाठी आवश्यक असणारे स्वप्रमाणपत्र पूर्ण करून घेण्यात आलेले आहे.
राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक संस्था यांच्यामार्फत चालविल्या जाणाऱ्या शाळांतील रिक्त पदे भरण्यासाठी संकेतस्थळावर आरक्षण व विषय नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस पासून देण्यात आलेली आहे. त्यानुसार नियुक्ती प्राधिकारी म्हणून संबंधित शिक्षण संस्था आरक्षण विषयक बिंदू नामावली तपासणी करून आवश्यक माहितीची नोंद पोर्टलवर करता येईल. तसेच अद्यापही ज्या शाळांच्या व्यवस्थापनाने सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेनुसार रिक्त पदे असल्यास अशा व्यवस्थापनांनी तात्काळ बिंदू नामावली या कार्यालयास समक्ष सादर करून प्राथमिक तपासणी करून घ्यावी व अंतिम तपासणी माननीय सहाय्यक आयुक्त मागासवर्गीय कक्ष कार्यालयाकडून करून घ्यावी. सदर पवित्र पोर्टलवर अद्ययावत बिंदू नामावली प्रमाणित करून घेतल्यानंतर शाळेतील रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदे पवित्र पोर्टलवर जाहिरातीसाठी दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस पर्यंत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर कालावधीत आपण आपल्या संस्थेची जाहिरात नोंदणी न केल्यास व पदभरतीपासून वंचित राहिल्यास संबंधित व्यवस्थापन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. रिक्त पदे असणाऱ्या शाळातील प्राचार्य अथवा मुख्याध्यापकांनी आपल्या व्यवस्थापनाच्या निदर्शनास आणून देण्यात यावी असं माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद यवतमाळ यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र असून या अनुषंगाने राज्यामध्ये लवकरच शिक्षक भरती होईल असा आशावाद आपण व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.